माणसाला कारण कळल्याशिवाय कोणतीही गोष्ट, कोणतंही कर्म करायला प्रवृत्त होत नाही, आहे की नाही? मानवी वृत्ती ही कर्म करायला केव्हा प्रवृत्त होते? त्या कर्मामागे आपल्या खिशात काहीतरी जाणार आहे, माझं काहीतरी बेनिफिट त्याच्या मागे आहे, हे जेव्हा त्याला ज्ञात होईल तेव्हा ती कर्म करायला प्रवृत्त होते. ही मानवी वृत्ती आहे. मग तुकोबारायांनी सांगितले, अरे बाबा नुसतं नाम घे असं मी सांगत नाही, तर नामानं काय काय होणार आहे तेही सांगतो. आता तुटे ही भाषा एकदाच वापरली, पण तुटे ही सगळ्या ठिकाणी वापरायची. तुटे भवरोग, तुटे संचित, तुटे एकदाच वापरले पण ती चारी ठिकाणी लावायचे. तुटे भवरोग संचित क्रियमान भोग, म्हणजे भोगही तुटतो, क्रियमानही तुटतो, संचितही तुटतो आणि भवरोग सुद्धा तुटून जातो. जे शक्य नाही ते सगळं तुटतं. आणि एवढं सगळं तोडायची ताकद कशामध्ये? ऐसे विठोबाचे नाम, पांडुरंग परमात्म्याचे नामचिंतनामध्ये एवढी ताकद आहे की या चारही गोष्टी तुटून जातात. पण समोर असलेल्या साधकाने विचारलं, तुकोबाराय तुम्ही नाम ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म, गोष्ट सांगताय आम्हाला पटली. काय? भवरोग तुटून जाईल मान्य, संचित बदले मान्य, क्रियमान बदले मान्य, आणि भोगही निघून जाईल हेही आम्हाला मान्य. पण कसं आहे, आमचं अगोदर चालत आलेलं पाप आहे ते आम्हाला भजनाला बसू दे काय? आताच सगळं तुटेल एवढं खरं आहे, पण अगोदरच जे आमच्या उशा खालून चालत आलंय ते आम्हाला इथं बसू देत नाही. पण तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा तू एकदा भजनाला बस, नामचिंतनाला बस, त्या शिवाशी तुझा जीव एकसांद कर. आतापर्यंत तुझ्या बरोबर जेवढं वसत आलेलं पाप आहे ते निवृत्त झाल्या वाचून राहणार नाही, सगळं निघून जाणार.